45-50 plus size.
बाजार कमी झाले आणि येलोर बियाणं बोगस आहे, कोणी घेऊ नका शेतकऱ्यांना.
येलोराचं का?
हा, एकदम बोगस.
काय काय प्रॉब्लेम आले या वर्षी?
पोचला नाही, कलर नाही झाला.
कलरच नाही आला जरा.
कलरच नाही. येलोराचं बी कोणी घेऊ नये.
फसवणूक झाली भाऊ यावर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 27 February 2025, वार गुरुवार, सकाळचे वाजले 10 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज थोडे आवकेत वाढ आहे. कालच्या सुट्टीमुळे, कालची जी सुट्टी पडली त्याच्यामुळे आज थोडे ट्रॅक्टरमध्ये आवकेत वाढ आहे. जवळपास 24 ते 25 लाईन या उभ्या ट्रॅक्टरच्या आहे आणि 4 ते 5 लाईनी पिकअपच्या आहे. बघू सरासरी पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये बाजारभाव जाणून घेऊ. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार ट्रॅक्टर आणि पिकअपमधील बाजारभाव बघायला मिळेल. चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. आले ना इकडे ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले मित्रांनो. आपण क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला टॉप क्वालिटी, लोएस्ट, खास गोल्टी सगळे बाजारभाव आणि नंतर पिकअपचा पण बाजारभाव आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, उन्हाळा कांद्याचे सगळे बाजारभाव बघायला भेटतील. याची क्वालिटी 50 प्लस क्वालिटी. काय भाव गेला दादा? 2250. कुठला आहे कांदा?
कांदा.
खडक ओझरचा कांदा आहे. 2250, 2250 rupees. बियाणं कोणतं आहे दादा हे? घरगुती बियाणं. क्वालिटी याची 45 पासून तर 55 पर्यंत रेड कलर मध्येच आहे. काय भाव झाला दादा? किती झाला? 2271 रुपये. कुठला आहे कांदा? सारोळ्याचा कांदा आहे. 2271 रुपये. ठीक आहे. बियाणं घरगुती का? 2335 रुपये रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा कांदा आहे. ते किती? 2335, 2335 rupees. 2190 रुपये मोठ्या साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? सावरगावचा कांदा आहे. ठीक आहे. गावा उन्हाळे. काय भाव गेला? 2090. उन्हाळ कांदा आहे. कुठला आहे काका कांदा? परसूलचा आहे. ठीक आहे. उन्हाळा कांदा आहे 2090, 2100ला 10 रुपये कमी. का लागवडी कधीच होते? नोव्हेंबर. ठीक. 2200 रुपये मीडियम साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? खडक ओझरचा कांदा आहे, 2200 रुपये. ठीक. हा पण उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ताजा आहे उन्हाळा. कुठला आहे दादा कांदा? खडक ओझरचाच आहे. काय भाव गेला आज? 2090 रुपये, 2100ला 10 कमी. हा पण 2090, 2090 रुपीज. बियाणं कोणतं होतं दादा हे? घरगुतीच बियाणं आहे. ठीक. किती गेला दादा? हा रेड कलर मध्ये लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. 2326 रुपये. कुठला आहे कांदा? बोरनचा आहे. 2326, 2326 rupees, red colour medium size मध्ये. पावल्या 2150 रुपये मीडियम साईज मध्ये ताजाच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. पाणी कमी पडलं का पाणी जास्त झालं? जास्त झालं. ठीक, ओके. कुठला आहे कांदा? वाडाळीस. गोल्टी काय गेली हो दादा? गोल्टा 2006 रुपये. ठीक. किती गेला माऊली? 1955 रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. लालच आहे ना कांदा? ठीक आहे. कुंभारीचा कांदा आहे, 1955 रुपये. ठीक. 1851. रिजेक्शन आहे का? ठीक. 2100 रुपये. उन्हाळा आहे कांदा लालमध्येच. ठीक आहे. 2100, 2100. कुठला आहे आता कांदा? कुंभारीचाच कांदा आहे. शिंदवडकर 2265 रुपये. शिंदवडचा कांदा आहे, 2265 rupees. ठीक. किती राहिले कांदे अजून?
अजून दोन तीन ट्रॅक्टर आहे.
आपला आहे का? हो रोशन शेठ, चला. काय भाव गेले?
2200.
2200 रुपये झाला आज. कुंभारीचा कांदा, कुंभारीचा 2200 रुपये. लाल आहे का उन्हाळ्यामध्ये?
लाल आहे.
लाल कांदा आहे. आजची काय परिस्थिती का मार्केटची?
मार्केटची काय आज कमी झालं.
आज कमी झालं. ठीक आहे, चालेल चालेल. मीडियम साईज मध्ये रेड कलर, क्वालिटी बघू शकता. लाल कांदा आहे. काय बघायला?
2270.
2270. कुठला आहे कांदा?
पालखेड मिरची.
पालखेडचा कांदा आहे. 2200, 2270 rupees. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं. उन्हाळा ना? उन्हाळा काय बघायला उन्हाळा? 2150 रुपये उन्हाळा कांदा आहे. कुठला आहे काका कांदा? कुंभारीचा कांदा आहे, 2150 रुपये. ठीक. बियाणं कोणतं होते? येलो रस.
3150.
सुपर रेड कलर मध्ये डार्क. काय बघायला दादा?
2350.
2350. कुठला आहे कांदा?
शिंदवड.
शिंदवडचा कांदा आहे, 2350 रुपये. बियाणं कोणतं आहे? बियाणं घरगुती बियाणं आहे.
बियाणं घरगुतीच.
ठीक आहे. 2380. ठीक.
50 काय वर 80 काय.
हा हा
2400ची अपेक्षा होती बा, 2400च्या पुढे जायला लागत.
जायला पाहिजे होता, पण कमी गेला आज.
जाऊ द्या, काही नाही, भरपूर आहे पण.
ठीक आहे, चालेल चालेल. आपली नाही का? कोणाची? 1381 रुपये. कुठली गोल्टी? कुंभारीची गोल्टी, 1381 रुपये. गेला हो काका? 2080 रुपये जायले. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? सावरगावचा. लाल कांदाच ना? ठीक. 2100 मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. 2150. कुठला आहे कांदा? बायाळ्याचा कांदा आहे. ठीक. घरगुती बियाणं. किती गेला दादा? 2155 रुपये. कुठला आहे कांदा? सावरगावचाच आहे. ठीक. चालेल का? काय बघायला? 2125 रुपये उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळे 2125 रुपये. कुठला आहे कांदा? बायाळ्याचं. बियाणं कोणतं आहे? पंचगंगाचं बियाणं आहे. 2125, 2125 rupees. किती गेला हो दादा? 2300 रुपये. कुठला आहे कांदा? खडक जामचा आहे. सुपर रेड कलर मध्ये 50 प्लस साईज. बियाणं कोणतं आहे? हा, युट्यूबला बियाणं कोणतं आहे?
बियाणं ते घरगुती, घरगुती.
घरगुती का पुढं? ठीक आहे, चालेल चालेल. नमस्कार आप्पा, तुम्ही येऊन झाला आज. किती गेला हो दादा? 2195 रुपये. दोन हे 2200ला 5 रुपये कमी. कुठला आहे दादा कांदा? शिंदवाडचा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये.
2330 रुपये जाईल सुपर रेड कलर मध्ये. वडाळी भुई. ठीक. काय भाव गेला हा?
हा, 2306 रुपये गेला ना भाऊ.
2306 रुपये. कुठला आहे कांदा? गोरठणचा. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. हा काय गेला?
2152.
हा मीडियम साईज मध्ये 2152 रुपये, 2152 रुपीज. लालच आहे ना कांदा?
लालच.
कुठला कांदा आहे?
बहादुरी.
बहादुरी, तीच गाव बहादुरी. ठीक. हा तिसऱ्या लाईनी बसून व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला बाजारभाव बघायला मिळेल. क्वालिटीनुसार तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमध्ये दोन्ही बाजारभाव आहे. याची क्वालिटी जवळपास 55 प्लस साईज आहे. किती झाला? 2360. 2360 रुपये होईल. क्वालिटी बघू शकता. रेट. कुठला कांदा? तुमचा नाही का? हा आपला आहे का? किती गेला हा? 2258 रुपये. 2258 रुपये झाले. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. कुठला हा कांदा? ठीक. किती गेला? 2380 रुपये झाले. रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कातरणीचा कांदा आहे. 2380. साधं बियाणं. ठीक. का दादा? 2300 रुपये. कुठला आहे कांदा? रेडगावचा कांदा आहे. 2300. बियाणं कोणतं आहे? घरगुती का बुडातले?
लाल बियाणं आहे.
ठीक आहे, चालेल चालेल.
2261 रुपये.
2261 रुपये. क्वालिटी बघू शकता, 45-50 प्लस साईज.
बाजार कमी झाले, बाजार कमी झाले आणि येलोर बियाणं बोगस आहे, कोणी घेऊ नका शेतकऱ्यांना.
येलोराचा का?
हा, एकदम बोगस बियाणं.
काय काय प्रॉब्लेम आले या वर्षी?
मालच पोचला नाही, कलर नाही झाला.
कलरच नाही आला जरा.
कलरच नाही. येलोराचं बी कोणी घेऊ नये.
फसवणूक झाली भाऊ या वर्षी जास्त करून. कुठले काका आपण?
वापर नाही.
कातरणीचे. ठीक आहे. आपलं कोणतं बियाणं आहे?
येलोरच आहे ना हे, बोगस बियाणं आहे ना.
येलोराचंच होतं.
हा.
ठीक आहे, चालेल चला. काय बघायला दादा? 2316 रुपये. कुठला आहे कांदा? शेलूपुरी. बियाणं घरगुती. उन्हाळ्याचे का लालचेचे?
नाही हो.
काय भाव गेले?
1051.
1051 रुपये गोल्टी. ठीक आहे दादा. गोल्टी काय गेली? 1680 सुपर रेड कलर मध्ये. कुठली गोल्टी? शिरवाड्याची गोल्टी.
ते गेले 1480.
1480. कुठली गोल्टी? शिंदवड. काय भाव गेले दादा? 2240 जायले मीडियम साईज मध्ये. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कांदा जवळपास 40, 40-45 प्लस.
चांगले गेले भाव.
कुठला दादा कांदा? कान मंडळाचा कांदा. ठीक. किती गेले हो दादा?
2421.
2421 रुपये जाईल सुपर रेड कलर मध्ये. साईज आहे 55-60 प्लस साईज आहे. कुठला दादा कांदा? कातरणीचं. बियाणं नारळी डबल पत्ती. ठीक. किती गेला हो काका?
हा गेला ना 2225 रुपये.
2225. कुठला आहे कांदा?
आपल्या उर्दूच आहे ना.
उर्दूळचा कांदा आहे. घरगुती बियाणं.
हो, घरगुती बियाणे.
2190 रुपये जाईल सुपर ड्राय माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? नांदूर. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे काका कांदा? जोपूळचा. चांदवड. काय भाव गेला आज इथला जोपूळचा? काय भाव गेला?
2252.
2252 रुपये उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं होतं याचं?
पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक. काय भाव गेले दादा?
2392.
2392. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे, 2392 रुपये. क्वालिटी जवळपास 50 प्लस आहे.
21.5.
2150 रुपये, 21.5. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा?
परसूल.
परसोलचा. काय गेला माऊली आज? 2325 रुपये झाला. सुपर रेड कलर मध्ये, साईज मोठी, 50-60 प्लस साईज आहे. कातरणी ना माऊली? 2300. कुठला आहे?
भाटगाव.
संदीप पोटे, भाटगावचा कांदा.
भाटगाव.
बियाणं कोणतं आहे? गणेशचं. पुण्यातलं आहे का? ठीक. खात किती गेली?
891 जाईल.
891 रुपये. कुठली खात? पुरी. शेलूपुरीची खाद आहे, 891.
2151.
2151 रुपये. ताजा कांदा आहे मीडियम साईज मध्ये. कुठला कांदा? शेलूपुरीचा. घरगुती बियाणं. माऊल्या हा 2400 रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे, 2400, सुपर रेड कलर मध्ये. बियाणं कोणतं दादा आहे? डबल पत्ते. अच्छा.
2225.
2225 रुपये. कुठला कांदा?
दोडांब्याची.
दोडांब्याचा कांदा आहे, 2225 रुपये. क्वालिटी जवळपास 40-45 प्लस साईज आहे. ठीक.
2314.
2314 रुपये. कातरणीचा कांदा आहे. क्वालिटी हलकी पडली आता.
हलकी ना, 2314.
2314. डबल पत्ती चालू आहे की चायनाची चालू आहे?
चायना नाही.
साधं आहे का? ठीक. दादा, सुपर डार्क कलर आणि साईज आहे 60 प्लस आहे. 2480 रुपये. कातरणीचा कांदा आहे. डबल पत्ती आहे का नारळीची? डबल पत्ती.
2311.
2311 रुपये. कातरणीच ना? ठीक आहे. मीडियम साईज मध्ये 2311. किती गेला दादा? कोण आहे? कोणाचं आहे दादा? किती गेला पाटील?
हो सर, तुमचं काय बघायला?
2480 रुपये. कातरणीचाच कांदा आहे, 2480. नारळी बियाणंच आहे का? ठीक. 2325 रुपये जायले. मीडियम साईज मध्येच रेड कलर, 2325. कुठला कांदा? दरसवाडीच. 2070. मीडियम साईज मध्ये गोल्टा. कुठला कांदा?
823.
823 रुपये. कुठली खात?
खडकजांब.
खडक. 1340 रुपये गोल्टी. कुठली गोल्टी?
पुरी.
शेलूपुरी. 2325. कुठला कांदा? विसापूरचा कांदा आहे, 2325. डबल पत्ती का? परिस्थिती आजची
परिस्थिती चांगली.
किती चालू आहे सरासरी? किती चालू आहे आज?
सरासरी 22-23.
22 ते 23 रुपयेपर्यंत सरासरी. हायेस्ट?
हो, हायेस्ट 2800.
2500 पर्यंत हायेस्ट. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा? 2122. कुठला कांदा? उर्दूचा कांदा, 2122 रुपये. ठीक. 2311. सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. क्वालिटी जवळपास 50 प्लस आहे. कुठला कांदा? बोरनचा. बियाणं कोणतं आहे?
बियाणं घरगुती.
घरगुती बियाणं. ठीक.
हा 2253.
हा, 2253 रुपये. कुठला आहे कांदा? शिरवाड्याचा आहे. ठीक. काय गेली हो गोल्टी?
1460 रुपये गोल्टी, 1460 to 1460 rupees. कुठला कांदा आहे? हा, कातरणीचा उन्हाळा आहे का? काय भाव गेला?
1981 रुपये गेला.
1981 रुपये. ठीक, उन्हाळ कांदा 1981 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेली गोल्टी?
1501.
1501 रुपये. कुठली गोल्टी? तांगडीची गोल्टी, 1501 रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी बाजारभाव चालू आहे कांद्याचे. 100 किलोसाठीचा, 1 क्विंटलसाठीचा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाला. जवळपास 2500 रुपयेपर्यंत हायेस्ट मार्केट आहे. सरासरी मार्केट चालू आहे 2000 ते 2200 रुपयेपर्यंत सरासरी मार्केट आहे. गोल्टीचा विचार करता गोल्टी मित्रांनो 1300-1400 रुपयापासून तर 1600 रुपयेपर्यंत सुपर गोल्टीचा माल चालू आहे. 700-800 रुपये खात. अशा प्रकारचे आजचे सरासरी मार्केट आपल्याला बघायला मिळेल. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.